भारतातून पैसे कमवून पाकिस्तानला मदत करणाऱ्या कंपनींना इथे थारा नको, असं आमदार मुरजी पटेल यांनी म्हटलेलं आहे.
सीओला निवेदन देते ना.
समोर समोर.
कंपनी एअरपोर्टचे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे आहे. आपल्याकडे भारतात पैसे कमवून आणि आपल्या विरोधात ते पैसे वापरतात, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेले आहे. हा शिवसेनेतर्फे आंदोलन आहे. आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजीच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्यांना 10 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. जर 10 दिवसा आत त्यांनी कार्यवाही नाही केली तो हा आंदोलन उग्र आंदोलन करू आम्ही. तेवढा आम्ही त्यांना आज ताकीद दिलेली आहे की 10 दिवसात त्यांना तुम्ही हद्दपार करा, याचे ॲग्रीमेंट रद्द करा. त्यांनी 10 दिवसात ॲग्रीमेंट रद्द करण्याचे आश्वासन आज आम्हाला त्यांनी दिलेले आहे.
तुर्कीची कंपनी देशाच्या सुरक्षेला एक प्रकारे धोका पोहोचू शकते. मुंबई विमानतळ नेहमी हाय अलर्ट असतो आणि याच ठिकाणी ग्राउंडसाठी त्यांची कंपनी नेमण्यात आलेली आहे. ही कल्पना त्यांना आहे का आपल्या प्रशासनाला?
त्यांना कल्पना सगळेच होती आणि म्हणूनच आज आम्ही त्यांना
कुणाल सर, आज आपण येऊन तुर्की कंपनी विरोधात पत्रक जारी केलं आहे. काय भावना होत्या आणि नेमकी किती दिवसात कारवाई होणार आहे?
सीईओ साहेबांनी प्रॉमिस केलं आहे मुरजी काकांना, आम्हाला 10 ते 15 दिवसात आम्ही ह्याचा कॉन्ट्रॅक्ट टर्मिनेट करू 100%.
जर कॉन्ट्रॅक्ट जर त्यांनी केलं नाही तर तुमची काय भूमिका असेल?
केलं नाही तर भूमिका शिवसेना स्टाईलमध्ये असणार, सांगून थोडी करायचं असतं.